आपल्या मुलाला ऐकू येत नाही हे समजताच पालक पूर्णपणे खचून जातात. त्याचे आयुष्य इथेच संपले असे त्यांना वाटू लागते. परंतु त्यांना योग्य वेळेत योग्य उपचार दिले तर त्याचे आयुष्य देखील इतरांप्रमाणे सर्वसामान्य असेल. त्यासाठी योग्य वेळेत ते कळले पाहिजेत. म्हणून श्रवणदोषाकरता जितकी गरज उपचारांची असते तितकीच गरज जनजागृतीची देखील असते, असं मत प्रख्यात गायिका कविता पौडवाल यांनी व्यक्त केलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व ONGC company यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले पेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल 110 मूकबधीर मुले व ज्येष्ठांना श्रवणयंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. यावेळी ONGC कंपनीचे कार्यकारी संचालक विजयराज, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर रासने, राजाभाऊ गोडके, विलास रासकर आदी उपस्थित होते. सूर्योदय फाउंडेशनच्या माध्यमातून प्रख्यात गायिका अनुराधा पौडवाल याविषयी जनजागृती करीत आहेत. विजयराज म्हणाले, समाजात तळागाळातील गरजू व्यक्तींच्या काय गरजा आहेत हे ओळखून त्यांच्यापर्यंत ती मदत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. या मुलांनी श्रवणयंत्र घातल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून खूप आनंद होत आहे, असं त्यांनी सांगितलं. ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण म्हणाले, दगडूशेठ गणपती ट्रस्ट व सूर्योदय फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम होत आहे. केवळ पुण्यातच नाही तर इतरही शहरात या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आयोजन किए गए प्रोग्राम जो है कि सूर्योदय फाउंडेशन के साथ ONGC मिल के काफ़ी कई सारे बच्चों को हियरिंग एड्स दिलवा रहे हैं. हमें बहुत खुशी होती है कि CSR के माध्यम से हम ये छोटा सा मदद कर पाते हैं. इन बच्चों का भविष्य बदल जाएगा एक छोटा सा ये मदद करने से वजह से. तो हमें बहुत खुशी होती है ये काम करने में. धन्यवाद.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपति ट्रस्ट की ओर से जिन्हें सुनने में कठिनाई है, ऐसे बच्चों को ये हम हियरिंग एड्स जो श्रवण यंत्र है उसका वाटप हम करते आ रहे हैं. अभी तक 771 जनों को हमने ये श्रवण यंत्र का डोनेशन किया है और इसमें ONGC और सूर्योदय फाउंडेशन इनका हमको सहयोग रहा है. और आज जो कार्यक्रम हुआ है उसमें 110 बच्चों को ये श्रवण यंत्र का वाटप हमने किया है, ताकि उनकी सुनने की क्वालिटी में सुधार हो और उनके जीवन में एक अच्छा परिवर्तन आए और उनके जो पालक हैं उनको भी एक सपोर्ट हो जाए. इसलिए दगड़ू शेठ ने ये एक्टिविटी शुरू की और बहुत सारे जन पुणे के बाहर से भी उसका लाभ उठा रहे. आपके माध्यम से हमारी यही विनती है कि जिनको इसकी आवश्यकता है वो रजिस्ट्री गणपति भवन ट्रस्ट के ऑफिस में करवाए और इसका लाभ ले. धन्यवाद. जय गणेश.
नमस्कार, मी कविता पौडवाल, सूर्योदय फाउंडेशन आणि अनुराधाजी पौडवाल. अनुराधाजी पौडवाल यांचं सूर्योदय फाउंडेशन आमचं NGO आहे आणि त्याच्या थ्रू काही एक काम आम्ही हाती घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये इरिगेशन किंवा पाण्याच्या ज्या प्रॉब्लेम्स असतात ते, एज्युकेशन, वुमन एम्पॉवरमेंट. आणि ह्या क्षणी आम्ही इथे पुण्यात आहोत. हिअरिंग एड्स म्हणजे श्रवणयंत्र ह्यांचं फ्री डिस्ट्रीब्युशन आम्ही करत आहोत आणि गिफ्ट ऑफ साऊंड नावाचा हा एक प्रोग्राम सुरू केलेला आहे सूर्योदय फाउंडेशनतर्फे, जिथे मुलांना, म्युन्सिपल शाळेतल्या मुलांना किंवा वेगवेगळे ज्या वस्त्या आहेत तिथल्या मुलांना आम्ही स्क्रीन करतो. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की कित्येक मुलं अशी आहेत ज्यांना लहानपणी कमी ऐकायला येतं आणि हा जो डिफेक्ट आहे हा जन्मापासून असतो. बऱ्याच वेळेला आईवडिलांना कळत नाही की मुलगा किंवा मुलगी लक्ष देत नाही आहे किंवा कधी कधी असं म्हटलं जातं की अरे अरे हा फारच वेडा आहे किंवा फार मस्तीखोर आहे. तसं नसतं. कधी कधी त्यांना ऐकू येत नाही आणि ही गोष्ट आईवडिलांना कळत नाही, ही गोष्ट कित्येक वेळेला टीचर्सना पण कळत नाही. तर मी एनकरेज करेन सर्वांना, जिथे जिथे हा आमचा मेसेज पोचतो आहे की जर तुम्ही लक्ष द्या, तुम्ही अलर्ट राहा की तुमच्या घरात किंवा आजूबाजूला तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्समध्ये जर का मुलांना जर का असं वाटतंय की ते फार फार बोलत नाही आहेत, फार खेळत नाही आहेत, तर त्याचा अर्थ असा नाही की नाही नाही तो आहेच, तो गपचूपच बसतो किंवा तो फारच मस्ती करतो आणि तो कधीच ऐकत नाही, असं नाही आहे. काही दुसरा काही प्रॉब्लेम असू शकेल. साध्या गोष्टी म्हणजे त्याला ऐकू येत नसेल किंवा तो बोलू शकत नसेल किंवा तो बघू शकत नसेल, अशामध्ये ते पोर काय करणार? आणि मदत आहे. तुम्ही जर का जाऊन चेक केलं तर फ्री चेकअप्स होतात. आज जसं आम्ही इथे हिअरिंग एड्स डोनेट करतोय, श्रवणयंत्र डोनेट करतोय, तसे खूप NGOs donate करतात. सूर्योदय फाउंडेशनला तुम्ही जर का लिहिलं की असा असा प्रॉब्लेम आहे, जिथे जिथे आमचे कॅम्प्स असतील तिथे तुम्ही येऊन हे फ्री हिअरिंग एड्स कलेक्ट करू शकता. तर माझी एवढीच. आणि ह्या कामामध्ये ऑफकोर्स आम्हाला खूप सहकार्य दिलेलं आहे ONGCनी आणि दगडूशेठ हलवाई ट्रस्टतर्फे आम्ही या लोकांपर्यंत पोचू शकतो, कारण प्रत्येकच शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये अशी मुलं आहेत, अशी सिनियर सिटीजन्स आहेत, मोठी माणसं आहेत, तर प्रत्येकापर्यंत पोचणं डिफिकल्ट होतं. तर जरूर म्हणजे प्रत्येक माणसाने हा प्रयत्न करावा की त्यांच्या आजूबाजूला जर का कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना एनकरेज करा, त्यांना सांगा की नाही तुम्हाला मदत मिळेल, तुम्ही जाऊन मदत शोधा, तुम्ही बघा की चेकअप करून घ्या, इथे कोण काय फ्री मेडिकल एड देत आहे. पण पहिली पहल तुम्हाला करायला पाहिजे. आणि असं कधीच मनात ठेवू नका की अरे अरे माझ्या मुलाला ऐकू येत नाही, आता मी कसं लोकांना सांगू. नाही, ते इम्पॉर्टंट नाही आहे. तुमचा मुलगा इम्पॉर्टंट आहे, तुमची मुलगी इम्पॉर्टंट आहे, त्याला वेळेवरती मदत मिळणं इम्पॉर्टंट आहे. कारण का त्या 2-3 वर्षाच्या पोराला जर का करेक्ट टाईमला जर का मदत मिळाली तर त्याचं अख्खं आयुष्य बदलतं.
तर सूर्योदय फाउंडेशनतर्फे, अनुराधाजींतर्फे आणि मी कविता पौडवाल हीच आपल्या सर्वांना विनंती करते की अलर्ट राहा, सतर्क राहा, की छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपल्याला कळू शकतं की अरे ह्याला ह्या गोष्टीची गरज आहे आणि ती त्यांना प्रोव्हाइड करू शकतो. Thank you.